सगळ्यांना गुड मॉर्निंग. कशा आहे सगळे? झाले का चहा नाश्ता झाला सर्वांचा? तर माझा पण नाश्ता वगैरे झाला आहे, चहा पिले आणि आले कामावर एवढ्यात. तर एवढा पाऊस चालू आहे ना बाहेर, तर चालत आले एवढ्या पावसामध्ये. रिक्षा पण भेटली नाही आणि बस पण भेटली नाही, एवढी गर्दी बसला आणि रिक्षाला. तर म्हटलं चला आपलं चालतच जावं, उशीर होणार आहे. तर आले, तर वाजलेत आता साडेसात. शनिवार असल्यामुळं जरा लेट आले, तर म्हटलं चला चालतच जावं. बससाठी थांबलो तर अजूनच उशीर होईल. आणि एवढा रात्रीपासून मुसळधार पाऊस चालू आहे इकडं. तर बघा तुम्हाला बाहेर थोडंसं दाखवते मी. एवढा पाऊस चालू आहे ना बाहेर. ट्रेन चालली इथून बघा. पाऊस थांबतच नाही, एवढा जोरात पाऊस चालू आहे. तर चला आता घेते पटापट काम करून आणि मग नंतर व्हिडिओ काढते पुन्हा. पूर्ण भिजले मी आता पावसात पावसाने. चला आता असंच काम करावं लागेल. चला घेते काम करून आणि नंतर पुन्हा बोलते तुमच्याशी मग. काय तर झालंय माझं आत्ता काम, आता जाते दुसरीकडे. लय पाऊस चालू आहे, एकदम जोरात पाऊस चालू आहे, मुसळधार पाऊस चालू आहे सगळीकडे. बघा जाते आता, हवा पण खूप सुटली, छत्री उडून जाईल. तर बघा एवढा जोरात पाऊस चालू आहे, मस्त. हवा नसली पाहिजे ना. छान असं वातावरण आहे पावसाचं. तर चला आज शनिवार असल्यामुळे थोडं उशिरा आले होते, आता उशिराच होणार आहे घरी जायला पण. तर चला मग जाते आता दुसरीकडे काम करून घेते. मस्तपैकी पाऊस येतोय. बघा केस कसे झालेत माझ्या छत्रीने. तर चला मग जाते आता कामावर. तर चला आता माझं काम आवरलेलं आहे, झालेलं आहे आणि बसले आता मी इथं जरा मैत्रिणीसाठी दहा मिनटं. ती येते आता काम करून, मग घरी जायचं आम्हाला. आता वाजले तर अकरा. आता कधी येते पाहते, दहा पंधरा मिनटात येते, तोपर्यंत बसते मी आता इथंच. आणि बाहेर पण खूप पाऊस चालू आहे ना, तर बाहेर बसायला पण जागा नाही कुठं. जागा आहे तशी पण पावसात कुठं बसायचं, त्याच्यामुळे मी इथंच बसलेली. तर आता जायचं आहे घरी. घरी जाऊन जरा घरचं काम बिम आवरायचं, जरा थोडा आराम करायचा दुपारचा, मग पुन्हा चार वाजता यायचं कामावर. पाऊस तर चालूच राहणार आहे, पाऊस काही कमी होत नाही आता. तर चला मला असाच चांगला सपोर्ट करा आपल्या चॅनलला, आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि चला आता जायचं आहे घरी.